16 फेब्रुवारीच्या देशव्यापी औद्योगिक बंदमध्ये सोलापुरातील हजारो कामगार कर्मचारी सामील होतील, असा दावा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलाय.
रेनगर उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरच्या जनतेला लष्करी जवानांचे गणवेश शिवून देण्याची निविदा जारी करण्याची गॅरंटी दिली होती. ती आज मितीला पूर्ण झाली नाही. येत्या 16 फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारच्या विरोधात देशव्यापी बंदची हाक देण्यात आली असून यामध्ये हजारोंच्या संख्येने कामगार कर्मचारी सहभागी होतील, असा दावा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केला. बुधवारी 7 फेब्रुवारी रोजी सीटूच्या वतीनं आयोजित लढाऊ रेडीमेड शिलाई आणि यंत्रमाग कामगारांच्या मेळाव्यात ते बोलत होते.
कामगाराला लागू करा असं आम्ही सांगितलं. कामगार राज्य विमा योजनेमध्ये 25 लाखाचे ऑपरेशन मी फुकट करायला लावलेलं आहे. 25 लाखाचे ऑपरेशन. नुसतं त्याच्याकरता नाही, त्याची बायको, त्याची आई, त्याचे वडील, त्याचे मुलं, त्याची सून, त्याची मुलगी, सगळ्याला ESI मध्ये पूर्ण होऊ शकतो.
या प्रसंगी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्याला अभिजित निकंबे, अखिल शेख, आसिफ पठाण, इलियास सिद्दीकी, नागेश मेहत्रे, शिवा श्रीराम, अंबादास बिंगी, अंबादास गडगी, सिद्धराम गडगी, विजय हरसुरे, प्रकाश कुऱ्हाडकर, अंबाजी दोंतुल, गोपाळ जकलेर, प्रवीण आडम, अनिल घोडके, श्रीनिवास तंगडगी आदींची उपस्थिती होती.